श्री स्वामी समर्थ तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे तर बघा उद्या आहे वट पौर्णिमा वट पौर्णिमेला आपल्याला आपल्या घरात स्वस्तिक काढायचं आहे आता ते कसं काढायचं आहे आणि ते कशाने काढायचं आहे त्याचबरोबर कुठे काढायचं आहे तेच मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे हे स्वस्तिक काढल्याने आपल्या घरामध्ये सगळ्या मंगलमय गोष्टी घडतात आपल्या घरातील दरिद्री गरिबीती निघून जाते अतिशय प्रभावी उपाय आहे सर्वांनी उद्या हा उपाय करायला विसरू नका हा उपाय आपल्याला कसा करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे व्हिडिओ पूर्ण बघा जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल जर तुम्ही चॅनलवर नवीन सांगणार चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका तर बघा हे आपल्या घरामध्ये दरिद्री गरिबी येऊ नये हे सर्वांनाच वाटत असते आपल्या घरात सर्व आनंदी सुखी असो हे सर्वांनाच वाटत असते प्रत्येक महिला प्रत्येक पुरुषाला आपलं घर हे सर्व सुख समाधानी असावं असं वाटत असतं त्यासाठी आपण उपाय आणि सेवा करत असतो ते घरात लग्न जमत नाही पैसा टिकत नाही कर्ज झालेला आहे मध्ये तोटा येतोय नोकरी मिळत नाही आहे अशा बऱ्याच संकटांवर हा एक उपाय तुम्ही नक्कीच आपल्या घरात करा यावर मार्ग नक्कीच मिळेल वट पौर्णिमेला हा उपाय तुम्हाला उद्या न चुकता आवर्जून करायचं आहे कारण हा दिवस खूप महत्वाचा आहे पौर्णिमेला सुवासिनी महिला वटाची पूजा करून आपल्या पतीच्या दीर्घायुष्याची कामना करत आपल्या घरात सुख समृद्धीसाठी वडाला प्रार्थना करतात हा उपाय तुम्ही दिवसभरामध्ये कधीही करू शकतात पण शक्यतो तुम्हाला सकाळी जेव्हा आपण देवपूजा करतात तेव्हाच करा कारण सर्व देवांचे कार्य आपण सकाळीच करत असतो तर बघा या दिवशी आपल्याला आपल्या मुख्य दरवाज्यावर स्वस्तिक काढायचं आहे बाहेरच्या बाजूने तुम्ही हळदीने काढा किंवा मग कुंकुवाने काढा किंवा मग हळदी कुंकू मिश्रण करून त्याने काढलं तरीसुद्धा चालेल हे तुम्हाला नक्की उद्या न विसरता तुमच्या मुख्य दरवाज्यावर काढायचं आहे तसं तर उद्या शुक्रवार सुद्धा आहे म्हणजेच काय तर महत्वाचा दिवस आहे लक्ष्मी मातेला आपल्या घराकडे आकर्षित करण्यासाठी आपल्या घरामध्ये वास करण्यासाठी हा उपाय तुम्हाला आवर्जून उद्या न चुकता करायचा आहे दिवस अतिशय महत्वाचा आहे शुक्रवार आणि त्यामध्येच वट पौर्णिमा हे दिवस लक्ष्मी देवीला समर्पित असतात तर यामुळेच तुम्हाला लक्ष्मीला आपल्या घराकडे आकर्षित करण्यासाठी हा उपाय तुम्हाला नक्कीच करायचा आहे आपला मुख्य दरवाजा तुम्हाला स्वच्छ करून पुसून तुम्हाला हे स्वस्ती काढायचं आहे त्याचबरोबर आपल्या तुम्हाला हळदीचे सुद्धा आहे याने आपल्या घरात माता लक्ष्मी सदैव वास करते आणि आपल्या घरातील दरिद्रता निघून जाते त्याचबरोबर उद्या पौर्णिमा सुद्धा आहे तर आपल्याला सर्वांनी संध्याकाळी सत्यनारायण सुद्धा करायचं आहे जे कोणी करत नसतील त्यांनी नक्कीच उद्यापासनं करायला सुरुवात करा विष्णू भगवान आणि माता लक्ष्मी यांची सोबत आपल्या पूजा अर्चना करायची आहे माता लक्ष्मी आणि विष्णू भगवानाची सोबत पूजा करण्याला खूप महत्व आहे त्याचबरोबर आपल्याला कुंकुमार्चन सुद्धा करायचं आहे श्री यंत्रावर कुंकुमार्चन केल्याने माता लक्ष्मीचा आपल्या कुटुंबीयावर आशीर्वाद प्राप्त होतो माता लक्ष्मी आपल्या घरात येऊ लागते तसेच विष्णू आणि माता लक्ष्मीची सेवा सुद्धा तुम्हाला करायची आहे श्री सुक्त वेंकटेश स्त्रोत तसेच लक्ष्मी गायत्री मंत्र विष्णू गायत्री मंत्र आणि कुबेर मंत्र या मंत्रांची सुद्धा तुम्हाला एक एक जप आहे आता हे सर्व आपल्याला करायचं आहे यामुळे काय होतं तर हा दिवस जो आहे तो माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंना प्रसन्न करून घेण्यासाठी हा अतिशय महत्वाचा दिवस आहे जे आपल्याने जमेल ते आपल्याला करायचं आहे पौर्णिमा अशी तिथी आहे की या दिवशी भगवान विष्णू सह माता लक्ष्मीची आपल्याला पूजा अर्चना करायची आहे पौर्णिमा त्याचबरोबर शुक्रवार अतिशय महत्वाचा दिवस आहे तुम्हाला श्रीयंत्रावर ते कुंकुमार्चन करायचं आहे तसेच व्यंकटेश स्त्रोत सुक्त त्याचबरोबर लक्ष्मी गायत्री मंत्र विष्णू गायत्री मंत्र आणि कुबेर मंत्र यांचं सुद्धा तुम्हाला एक एक माळ पठण करायचे आहे त्याचबरोबर शुक्रवार असल्यामुळे आपण आपल्या कुलदेवीची सेवा सुद्धा करू शकतात त्यामध्ये तुम्हाला दुर्गा सप्तशती या ग्रंथाचं एक पाठ करायचं आहे एक पाठ पूर्ण तुम्हाला दिवसभरामध्ये कधीही पठन करायचं आहे तर अशा प्रकारे फक्त सत्यनारायण जो आहे तो आपल्याला प्रदोष काळी म्हणजे संध्याकाळी करायचा आहे बाकी सर्व सेवा आपण दिवसभरामध्ये कधीही करू शकतात तर अशा प्रकारे आपल्याला हे सर्व सेवा सुद्धा करायचं आहे आणि हे छोटासा एक उपाय सुद्धा करायचा आहे तो उपाय आपल्याला सकाळीच आपल्या मुख्य दरवाज्यावरती एक स्वस्तिक काढायचं आहे अशा छोट्या छोट्या उपायाने आपल्यावर जे संकट येणार असतात त्यापासनं आपलं संरक्षण होत असतं आता जर तुम्ही हा उपाय जो आहे तो दर पौर्णिमेला केला तरी सुद्धा हरकत नाही नेहमी आपल्या घरात आनंदी आनंद वातावरण यासाठी तुम्हाला आवर्जून हा उपाय करायचा आहे घरात हो भांडणं होऊ नये घरामध्ये नेहमी सर्व आनंदी राहावं म्हणून आपण उपाय करत असतो तर असे छोटे उपाय अशा शुभ दिवशी करायला विसरू नका अशा शुभ दिवसांवर ते आपण काही छोटे छोटे आणि सेवा केली तर त्याचं नक्कीच आपल्याला फळ मिळत असतं आपल्या घरातील नकारात्मक ऊर्जा बाहेर काढण्यासाठी आणि सकारात्मकतेचा झरा आपल्या घरामध्ये वाढवण्यासाठी आपल्या घरामध्ये तुम्ही हे स्वस्तिक काढू शकतात हे खूप शुभ मानलं जातं स्वस्तिक खूप लाभदायक असतं साक्षात देवतांचा वास स्वस्तिकामध्ये असतो गणपतीचं प्रतीक स्वस्तिकाला मानलं जातं घरातील लक्ष्मी आबाधित राहावी म्हणून स्वस्तिक काढलं जात स्वस्तिक काढताना त्यांच्या दोघ बाजूने दोन दोन उभ्या रेषा सुद्धा आपल्याला काढायच्या सकारात्मक ऊर्जा बाहेर पडल्या जातात असं म्हटलं जातं तर यासाठी आपल्याला आवर्जून हा छोटासा उपाय नक्कीच उद्याच्या दिवशी करायचा आहे व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा ला� शेअर करा सबस्क्राईब करा भेटूया अशाच नवीन व्हिडिओ સોબત શ્રી સ્વામી સમાર્થ